पहिल्या पावसामध्ये जेव्हा नदीला पाणी येते तेव्हा हे मासे चढणीचे सगळे नदीच्या उलट्या दिशेने वर चढतात.
मामा मामा पाण्यात पडले, पाण्यात पडले. मामा मामा पडले.
नमस्कार, जय शिवराय. मी वसंत सत्यवान माळकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता कोकणात आलो आहे आणि इथे पहिलाच पाऊस लागला आहे चांगला आणि सर्वजण इथे आता चढणीचे मासे पकडण्यासाठी आलेले आहेत नदीवरती. मीही आता सध्या नदीवर आलो आहे, आपण पाहू शकता. पहिल्या पावसामध्ये जेव्हा नदीला पाणी येते आणि नदी वाहायला सुरुवात होते तेव्हा हे मासे चढणीचे सगळे नदीच्या उलट्या दिशेने वर चढतात आणि मग याच माशांना चढणीचे मासे असे म्हणतात, जे पकडण्यात खूप मजा येते. भरपूर प्रकारचे मोठे छोटे मासे इथे या चढणीच्या माशांमध्ये मिळतात. आपण पाहू शकता इथे किती जण चढणीचे मासे पकडायला आलेले आहेत आणि आमचा विघ्नेश आणि वैष्णवी दोघेही चढणीचे मासे पकडण्यासाठी आले आहेत आपल्या मामाबरोबर. पाहू शकता, हे बघा नदीमध्ये एन्जॉय करताना. आपण ही जी नदी पाहत आहात ही कोकणातली एक प्रसिद्ध नदी आहे, किर्लोस गावातील गड नदी. या नदीमध्ये आता चढणीचे मासेमारी चालू आहेत, आपण पाहू शकता. थोडं पुढे जाऊन आपण पाहूया.
हेका दाखव पहिले, पहिले हेका दाखव आधी.
चढणीचा फेमस मासा असतो
तुका
मळये मासे.
दाखव ते कांड्यातले माती कुठून दाखव दिसतली. हा, पड पड.
हे बघा, आपण पाहतात मळये मासा, चढणीचे मासे. हे बघा, हा काडाई मासा आहे, यांनी आत्ताच नुकताच नदीमधून काढला आहे या कांडाळीतून.
काढ काढ, नको नको.
आता ही दुसरी कांडाळी लावणार आहेत. ते मासे दाखवा.
केवढा मोठा मासा आहे.
पिशी कोण पिशी.
हे एवढे मासे पकडले आहेत, अजूनही चालू आहे पकडायचं. ह्या अशा कांडाळी जे आहेत ह्या कमीत कमी 10 ते 12 कांडाळी यांनी इथे नदीमध्ये लावल्या आहेत, ज्या टप्प्याटप्प्याने ते काढतायत. ते बघा तिथे एक जण गेलेत कांडाळी टाकायला आणि ही नुकतीच एक कांडाळी काढली आहे त्यांनी. आपण पाहू शकता याच्यामध्ये मासे आहेत. हे बघा,
मासे बघा केवढे मोठे मोठे मोठे.
अशा बऱ्याच कांडाळ्या त्यांनी नदीमध्ये लावल्या आहेत.
मुंगी बघा, मुंगी मुंगी.
ते सर थाका दिसता.
खूप मस्त पद्धतीने मासेमारी चालू आहे इथे आपण बघतात. पहिल्या पावसातले चढणीचे मासे पकडायचं काम चालू आहे.
नाही, आम्ही एकटंच इलो, एकटं
कशा
आपण पाहू शकता इथेही एक जाळं पालवतायत, म्हणजे ते व्यवस्थित करतायत नदीमध्ये टाकण्यासाठी.
आम्ही एकटं इलो.
3:30 झाले.
हे पूर्ण ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर याला नदीमध्ये ते सोडणार, जेणेकरून मासे याच्यामध्ये फसतील.
जा आता 12 तास झाले. 12 तास झाले. 24 तास थांबायचा.
याला आपल्या भाषेमध्ये कांडाळी बोलतात.
का दीदी?
चढणीच्या मासेमारीचा भरपूर आनंद इथे घेतला जात आहे.
पप्पांका हात लावू शकतो
आता एक कांडाळी हे नदीमध्ये लावून आले आहेत, दुसरी कांडाळी लावण्यासाठी जाणार आहेत एक 5 मिनिटाचा ब्रेक घेऊन.
मामा. आणि मासे खरं काढतात
आणि ती मासे आम्हाला देणार आहे.
नाही देणार आहे
देतले देतले.
तुमचे मासे आमका द्यावा ना.
किती कालची पार्टी दिली नाही ना आमका.
ह्याच्या ह्या मामाकडे भाऊ भरपूर आहे ह्या मामाकडे.
या
होय
या या
त्या ह्याच्याकडे कसं आमका दी मग.
आमका आमका पूर्ण द्यायचे ना.
हा
हा श्रेया दीदीच्या लपवलं
पूर्ण
अच्छा पिसल्या का त्यांका?
मगाशी.
हे आता काढून आणलंय.
हे बघा, हे आत्ताच मासे धरले आहेत.
बेला
बेला आहेत ना हे?
मळी मळी हे मळी
मळी आहे की बेला? ही वरती दिसतात ती बेला आहेत ना?
याकच बेला आता.
अच्छा, एकच.
दादू ए दे इथे छत्री आम्हाला
बाबू असं मुळू हातात धर, पप्पांका फोटो मारू सांग.
माका दे.
चपला घालून पडत्या.
मेलेलो तिथे.
माका दे.
असं पकड.
शेपटी धरू सांग.
ते पकड आणि पप्पांका दाखव असं.
मेलो.
हो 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 हो.
जितो दे, जितो दे काय.
आमचा विघ्नेश आणि वैष्णवी दोघेही चढणीचे मासे पकडण्यासाठी आले आहेत आपल्या मामाबरोबर.
बाबू ती पिशवी आण.
पाहू शकता
ती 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 आणि ह्याच्यात डबे ठेव, ह्याच्यात डबे काढून ठेव.
मामा जरा डांबीस आहे. मासे देत नाही.
दीदी
ए मासे देतले ना आमका पाठवून.
जिवंत.
हा जेवण दा.
जिवंत. मामा माका दे ना, मीठ होत जाते.
डबू काढ बाहेर, नाही तकडे ठेव.
मामा माका दे, मीठ होत जाते.
पहिल्या पावसातल्या चढणीचे मासे पकडण्याची मजा आणि ते बनवून खाण्याची मजा काही वेगळीच असते.
बॉटलवर ठेव. अंड्यावरचे मळवे.
प्रत्येक माशामध्ये आपल्याला अंडी पाहायला मिळतात, अंडी मिळतात.
होय बाबा माका दे, माका दे मामा, माका दे.
बॉटल पण.
आता मेलो.
थांब थांब. ओ हे पिशवीत होत मासे पिशवीत होत.
मामा माका दे ना. मामा माका दे, मीठ होत.
मोठे आता बघ अशी तर पिशवी. आणि ते
मग पप्पांनी बोलवलं.
ही जाळी तयार ठेवली आहेत नदीमध्ये टाकण्यासाठी. आणखी जाळ्यांची तयारी चालू आहे. आता हे जी एक अर्ध्या तासापूर्वी जी कांडाळे टाकलेली, म्हणजे जे जाळे टाकलेले ते आता काढण्यासाठी जात आहेत.
मामा ते खोल पाणी हा. मामा मामा पाण्यात पडलो, पाण्यात पडलो. मामा मामा पडलो.
हा. असा होत आहे, हात लावून का.
हा जिवंत आहे बापरे का हे जिवंत आहे. नको त्याला हात लावूया.
उठ साईडला हो.
हे बघा, तीन एकसाथच आहेत. 1, 2, 3.
थांब.
मामा आवाज काढू.
एक नंबर जातीचा 100-150 मळे उडवल्या ना. निकतेच बाहेर पडले आहेत.
वरवड्यातलो वरवड्यातलो.
चांगलं होतं मासं तो गेलं तो.
ती कापी काढ. परत लय उलटी. उसा.
गप्प नाही. मामा ती बघ मामा. परश्यामा
तुला घेतलं किती किती घेतलं?
नाही घेतले.
परश्यामा ए परश्यामा.
किती घे? एक, दोन, दोन.
रात्री 1 वाजल्यापासून इथे ही जाळी नदीमध्ये टाकण्यासाठी चालू केलेलं, ते आता संध्याकाळचे 6 वाजलेत. हे एवढ्या प्रकारचे कमीत कमी 6 ते 7 वेळा एवढे पिशवीभर मासे आपल्याला भेटलेले. आपण आता ही मळिया माशांची गातण बनवलेली आहे, पाहू शकता. असे सगळे एका वेलीमध्ये हे मासे ओवले आहेत आणि आता हे घरी घेऊन जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.